काय हो सरपंच बाई, काय झालं तुमचं?
काय काय लावलं हे? काय लावलं हे?
काय लावलंय म्हणजे धंदा आहे माझा, काय लावलं?
काय लावलंय म्हणजे काय? किती वेळा सांगायचं तुम्हाला हे दारूचे धंदे बंद करा म्हणून, कळत नाही काय?
काय कळत नाही, कळतंय आम्हाला सगळं.
कळतंय मग हे बंद कोण करीन?
तेव्हा त्यांनी बघा सगळं काय केलं.
काय केलं म्हणजे मी परत करीन काय?
काय सरपंच?
काय रे तुला किती वेळा सांगायचं?
अहो आमचा पोटा पाण्याचा प्रश्न आहे सरपंच. तो
पोटा पाण्याचं तुम्हाला म्हणलं होतं मी नोकरी देते करून, तुला- तुम्ही दुसरं काम करा. तिथे काय रोग झालाय का तुम्हाला?
नऊ हजार नोकरी परवडत असती का?
नऊ हजारच्या म्हणजे इथं लोकांच्या घराचं वाटोळ करता तुम्ही.
वाटलं काय फक्त आमच्यामुळेच होतंय काय?
बघा की
हे बघा तुम्हाला मी शेवटचं सांगते आता, आता याच्यानंतर परत सांगणार नाही. शिस्तीत हे धंदा बंद करायचा. आणि काय काय तुला किती वेळा सांगितलं का झाडाला
आम्ही
काय सांगितलं?
पाणी घालायचं काम करून देते म्हणून, तुला ते गोड नाही लागत का? या असले धंदे करायला जमत का तुला?
तेवढ्याने पोट भागतंय का मग?
पोट बघायला पडले का तुला? तुला म्हणते ना मग मी अजून तुला जोड धंदा देते दुसरा लावून, ते नाही गोड लागत. या असंच जमत का तुम्हाला? हे बघा जास्त बोलायचं नाही.
अहो सरपंच सरपंच बाई ऐका, जरी आम्ही बंद केली दारू विकायची तरी माणसं दारू प्यायची बंद करणार तुम्हाला एवढं सांगा फक्त.
मग तुम्ही चालू केलं अजून चार लोक घराने चालू करतील, म्हणजे तुम्ही अख्खा गावालाच हे करून टाकशाल, अगं गावाचं वाटोळ करून टाकशाल. आणि कोण कोण सुधरीन मग गाव?
अहो ज्याला दारू प्यायची सवय लागली ना तो हिता नाही, तो कुठं गोव्याना जाऊन पितच असतो.
हा
तुम्ही त्यांचा नका लोट घेऊ, ते आम्ही बघू काय करायचं आणि काय नाही. तसे आम्ही व्यसनबंदी चालूच केलेली, मग ते तुम्ही असे धंदे नाही हे बंद करून टाका आता. काय
आमच्या पोटा पाण्याचा काय प्रश्न आहे मग जर ही बंद केलं तर?
मग मी देते ना, मी बोलेन, मी देते ना तुम्हाला. य- नोकरी पाहिजे तर नोकरी देते, जॉब पाहिजे तर जॉब देते, काय पाहिजे तर तुम्हाला ते मी बोलले ना देते ना तुम्हाला. कामाचं पोट पोटाचा प्रश्न आहे ना तुम्हाला, मी देते बोले ना तुम्हाला काम.
नोकरी काय आमचं बघायचं या.
नको हे बघ जास्त बोलू नका, मी सांगितलं काम देईन म्हणजे देईन. आता सतरा वेळा तुमच्या दारात आले नाही पाहिजे मी, आणि हे नाही हे बंद करून टाकायचं. मग हात नाही लावायचं, अजिबात हात नाही लावायचं तुम्हाला सांगते.
सरपंच नीट बोला बरं का, तुम्हाला सांगायला लागले मी.
नीट बोला तुम्ही, जास्त बोलायचं नाही.
काय मी जास्त बोलतच नाहीये तुम्हाला.
काय म्हणजे काय? हा मग मी सांगते ना तेवढंच करायचं.
आम आमचा धंदा आहे ती, आमची लक्ष्मी आहे ती, आणि तुम्ही त्याला लात मारताय.
धंदा ती मग हा लक्ष्मी अशी लक्ष्मी लक्ष्मी अशी होत नाही ते दुसऱ्यांचं घराचं वाटोळ करून, संसाराचं वाटोळ करून.
हा आम्ही
अहो किती बाया बाया बघा, किती बायका रडतात, किती बायका नवरे त्यांच्या दारू पिपी बायांना ठेशीतात. तुमच्या नवऱ्याने एकदा जर चापट उडला किती उठत मग तुम्हाला?
अहो पण मी म्हणते का आम्ही बंद केले का? गाव बंद करणार आहे का?
हे बाकीचं बोलू नका, सांगितलं तेवढं करीत जा.
हा तुम्ही आम्हाला लागलात बोलायला.
बोलायला लागलं म्हणजे ओ जर बायकोला जर दापट ठेवा ना सनकन वाढी तर कळणार सुद्धा नाही.
हे गप
हे बघा परत हे ना असे धंदे दिसले नाही पाहिजे.
नाही करत आम्ही आता चुकलं आमचं.
हा बंद म्हणजे बंद पाहिजे, नाहीतर मग मी पण मग परत म्हणू नका सरपंच बाईनी हे केलं आणि ते केलं.
बंद करायचं
मग सांगा ना तुम्हाला.
बंद करायचं आणि तुमच्या दारात जेवायला यायचं का?
हा ते आम्ही पाहू ना, तुम्हाला काम पाहिजे ना, पोटाचा प्रश्न आहे तुमचा, तो मी पाहिन.
चालतंय, उद्या त्याला काय ग्रामपंचायत जाऊ आणि त्यांच्याकडून काम घेऊ, राहून दे धंदा बंद, आणि माणसं पण प्यायची बंद झाली पाहिजे.
हा चालन. आणि परत झालं म्हणजे होणारच आहे ते. आम्ही काही इथं काय रिकाम्यासाठी बसलोय का इथं? अहो गाव सुधारलं पाहिजे, तुम्ही विचार केला पाहिजे कसं गाव सुधारलं पाहिजे.
मग आमच्यामुळे गाव बिघडते का मॅडम?
अहो मग हे काय नाही, तुम्ही आता दारू घेऊन आले, चार लोक तुमच्याकडे दारू प्यायला येणार, अजून ते पाहून त्यांचे चार पाहून अजून चार लोक तुमच्याकडे येणार, म्हणजे अख्खा गावाचं तुम्हीच वाटोळा करणार ना.
आम्ही अशी विकत आणून नाही की तो ती आयुर्वेदिक तयार
नाही आम्ही सगळं
ते नका सांगू, गरीबां गरीबांनी का तुम्ही?
केलेली
आम्ही सगळं बंद करतो.
तुम्हाला सरकार मान्यता दिली काही करायला? मग अजिबात नाही करायचं, हे काम करायचं नाही, असले धंदे करायचे नाही.
सरकार मान्यता आहे त्याला.
कामाचा प्रश्न ना, मी कामात देईन उद्या या असं ते ग्रामपंचायती या जरा. आणि चालले मी. आणि जास्त परंतु तू हिला जरा समजून ठेव, कसं बोला हे कळत नाही बायकांना.
काय बाया बाई आहे ही. सरपंच आहे म्हणून केला का ना आपला सगळा सत्याना सगळा.
चांगला दोन एक हजाराचा माल तिने उडवला.
मग काय तर आली आणि जा- शानपण सांगून गेली. तर आठ हजार भागला असता तर कशाला केला असता आपण तरी? बरं बरं झालं.